नमस्कार, माझं नाव समीरा पटेल आहे. मी A M P L या कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. अ, आज आपण आलेलो आहे कोल्हापूरच्या मनेरमाळ या ठिकाणी. या ठिकाणी आपण मॅडमांना अ, सांधेवातसाठी अमृत बेरी आणि आर्थो पावडर दिली होती. त्यांना काय रिझल्ट आलाय ते त्यांच्या तोंडून ऐका. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुमचं नाव?
क्षमा अमीन जमादार.
बरं, अ, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
मला संधिवात होता.
हां.
हात दुखायचे, हे हाताचे सगळे दुखायचे, गुडघे दुखत होते.
हं.
ते
त्याच्यासाठी तुम्ही काय काय घेतलं?
अमृत बेरी आणि आर्थो पावडर हे घेतले.
हां. आर्थो पावडर. हे हां, मग किती दिवसात तुम्हाला रिझल्ट आला?
एक महिन्याच्या आधीच आला, पण मी एक महिना म्हणते.
अच्छा अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला चांगला रिझल्ट आलेला आहे.
आलाय.
तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता?
आम्ही लोकांना हे सांगणार की जसे मी बरे झाले, हे औषध तुम्ही घ्या, तुम्ही पण बरे होईल.
ओके.
हे सांगणार.
ऐकलं मित्रांनो, हे आहे अमृत बेरीची कमाल.